तळकोकणात अनेक ठिकाणी प्रथा, रूढी, परंपरा पाहायला मिळतात. त्यातीलच गावपळण ही एक अनोखी प्रथा परंपरा आहे. वैभववाडी तालुक्यातील शिराळे गावात गावपळण ही प्रथा आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार सुमारे 450 वर्षांपूर्वीपासून ही प्रथा चालत आली आहे. थोडी हटके आहे, पण संपूर्ण गावातील प्रत्येकजण आपला संपूर्ण संसार सोबत घेऊन गावाच्या वेशीबाहेर 5 दिवस आपला संसार मांडतो. सिंधुदुर्गातील शिराळेच्या गावपळणीला सुरुवात. 450 वर्षांची परंपरा जपणाऱ्या शिराळे गावच्या गावपळणीला शुक्रवारपासून सुरुवात झाली आहे. गावपळणी दरम्यान शिराळेवासीय पाळीव प्राणी, पशुपक्ष्यांसह आपल्याला लागणारा धान्याचा साठा घेऊन नजीकच्या सडुरे गावाच्या हद्दीत दडोबा डोंगराच्या पायथ्याशी राहुट्यांमध्ये विसावलेत. प्रथमतः देवाला कौल लावून हुकूम घेतला जातो. त्यानंतर सर्व लोक गावाबाहेर पडतात. तसंच गावभरणीच्या वेळीसुद्धा देवाला कौल लावूनच गावभरणी केली जाते. देवगांगोचा हुकूम मिळत नाही तोपर्यंत ग्रामस्थ गावाच्या बाहेर राहतात. त्यामुळे 3, 5, 7 दिवसांची ही गावपळण असते. तळकोकणातील 3 ठिकाणी ही गावपळण असते. शिराळे, आचरा, चिंदर या गावांची गावपळण असते. त्यामध्ये दरवर्षी गावपळण होणारा एकमेव गाव शिराळे आहे. या शिराळे गावातील ही चित्र पाहिली की वाटेल गावात घरे आहेत पण माणसं कुठे दिसत नाहीत. गावच्या प्रथेनुसार वर्षातून एकदा इथे गाव सोडावा लागतो आणि गावात 5 दिवस कोणी माणूस थांबत नाही असं इथले स्थानिक ग्रामस्थ सांगतात. तसंच जनावरं, पाळीव प्राणी, कोंबड्या, गुरेढोरे सर्व वेशीबाहेर घेऊन जावं लागतं. शाळासुद्धा गावात 5 दिवस भरत नाही, तीसुद्धा गावाबाहेर भरवली जाते. त्यामुळे या गावात फक्त स्मशान शांतता असते. गावपळणीसाठी चाकरमानी, माहेरवाशिणीसुद्धा आवर्जून हजेरी लावतात. 3 दिवसानंतर गावच्या देवाला कौल लावून पुन्हा हे ग्रामस्थ माघारी गावात येतात. ही गावपळण मज्जा करण्यासाठी चाकरमानी देखील हजेरी लावतात. रात्रीच्या वेळी सर्वांच्या उपस्थितीत गाण्यांच्या अंताक्षरी खेळल्या जातात. महाराष्ट्राला उत्सव आणि परंपरांचा मोठा वारसा लाभलाय. मात्र आजच्या आधुनिकतेच्या युगात श्रद्धेला अंधश्रद्धेचं ग्रहण लागू न देण्याची खबरदारी घेतल्यास परंपरा टिकवणं आणि त्यांचा आनंद घेणं निरंतर शक्य होईल. जर म्हटलं तर श्रद्धा, नाहीतर अंधश्रद्धाही होऊ शकते.
साधारणपणे आमचे 70 एक घरं आहेत. तिथे बाकी लोकवस्ती 350-300. काही समाज धनगर समाज आहेत, पाटील समाज आहेत, हिंदू मराठा बाकी सगळ्या आपले एकच जात दोघांची.
तुम्ही कसे हे इथे या ठिकाणी एकत्र नांदता तुम्ही?
इथे आम्ही सगळे एकत्रच राहतो, सगळे मिळून मिसळून एकत्रच राहतो.
प्रहार डिजिटलसाठी मयूर ठाकूर, सिंधुदुर्ग.